मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल. आज आपण एक वेगळ्या व्यक्तिमत्वासोबत पोलखोलचा हा इंटरव्ह्यू आहे. आज आपल्यासोबत आहे विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये, या धामधूममध्ये आज आपल्यासोबत दीपक भाऊ निकाळजे. दीपक भाऊ निकाळजे हे असं व्यक्तिमत्व आहे, सिनेसृष्टी, बांधकाम व्यवसाय, केबल व्यवसाय इतकं सगळं करून सुद्धा आज आंबेडकरी चळवळ जे चालवतात ते दीपक भाऊ निकाळजे आज विधानसभा निवडणुकीमध्ये उभे आहे. आणि या निवडणुकीमध्ये सगळीकडे सध्या एक जोरदार चर्चा आहे की आता यावेळेस दीपक भाऊ येणार, येणार, येणार असं पोलखोल नाही म्हणत, पोलखोलने जो चेंबूरमध्ये जो फेरफटका मारलेला आहे, म्हणून आज इतक्या या गडबडमध्ये, कारण की प्रचाराचा धूम जोरात चालू असतानाही उमेदवारांनी वेळ द्यावा हे फार महत्त्वाचं. आंबेडकरी चळवळ कशा पद्धतीने चालवतात, इतक्या व्यवसायातून सुद्धा आपला टाईम काढून चळवळीसाठी सर्व काही अगोदर चळवळ कशी चालेल यामध्ये मग्न असणारे दीपक भाऊ निकाळजे आज यांची ही मुलाखत. भाऊ, आज आपण पोलखोलला वेळ दिला त्याबद्दल आभारी आहे. आणि आपण या निवडणुकीमध्ये जे आम्ही आता ऐकलंय, आम्ही ज्या चेंबूर मतदारसंघात फिरलोय, सगळीकडे वातावरण अतिशय चांगलं आहे. त्याकरता इन ॲडव्हान्समध्ये ज्या वातावरणावरून मी सांगतोय त्याबद्दल आपलं फार फार मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद.
नमस्कार. आमच्या प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत एवं आभार. पोलखोलला लाखोंमध्ये व्ह्यूज आमच्या प्रेक्षकांकडून मिळतात आहे. आज दक्षिण मध्य मुंबईच्या अतिविशिष्ट अशा मतदारसंघामध्ये, चेंबूर मतदारसंघामध्ये आज आपण दीपक भाऊ निकाळजे यांच्यासोबत आहोत. साहेब, आपली अमूल्य अशी वेळ मिळाली, खूप खूप धन्यवाद. साहेब, खरं तर आज आपल्यासाठी निवडणूक ही कुठेही नवीन नाही. 2009, 2014 या दोन्ही इयर्समध्ये, या दोन्ही वर्षांमध्ये, 2004मध्ये सुद्धा आपण होता.
2004 पण आहे.
3 वेळेस आपण या ह्याच्यामध्ये सहभागी झालेला आहात.
परंतु आपल्याला पराभव पत्करावा लागला. शेवटची जी निवडणूक ज्याच्यामध्ये आपण सहभागी होता तिथे खूप कमी अंतर होतं 2014मध्ये, तर तुमचा वोट पर्सेंटेज सुद्धा 9.5% वाढलेलं होतं, 26.5% असं आपल्याला मताधिक्य असं मिळालेलं होतं आणि जे विनर होते ते 40%च्या आसपास होते.
नाही, 2014.
तर साहेब, आज आपण परत एकदा ह्याच मतदारसंघातून या पराभवानंतर सुद्धा चेंबूरच आपण निवडलेलं आहे, याचं मागचं कारण काय साहेब?
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की लोकसभेला आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता,
जी
कारण BJPचे लोक संविधान बदली करण्याची भाषा करत होते आणि ज्यावेळेस कोण संविधानाबद्दल बोलतं तर आमचं रक्त जे आहे ते खोलून उठतं. त्यामुळे BJPचा संपवण्यासाठी, BJPला त्यांचे सगळे उमेदवार पाडण्यासाठी आम्ही बिनशर्त पाठिंबा महाविकास आघाडीला दिला होता. आणि त्यानंतर त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही तुमच्या पक्षाचा विचार करू. ठीक आहे, त्यांना आम्ही निवेदन दिलं, त्यांची बोलणी चालू होती, पण त्यांचं काय समोरून काही रिप्लाय आला नसल्या कारणामुळे मग आम्ही आमची भूमिका सादर केली की रिपब्लिकन आंबेडकर चळवळ ही आम्हाला जिवंत ठेवणं गरजेची होती. त्यासाठी आम्ही सर्वांनी जवळजवळ 100 फॉर्म आम्ही इलेक्शनला भरले. त्याच्यानंतर आम्हाला फोन येऊ लागले की साहेब तुमचे कॅन्डिडेट आहे, आपली युती आहे. तर त्यावेळेस आम्ही सांगितलं की बाबा आपली युती आहे, त्याचा विचार तुम्ही करायला हवा होता, आम्ही नाही. आणि त्याच्यानंतर मग मी स्वतःही, मला सगळ्यांचा आग्रह होता, आंबेडकरी जनतेच्या सर्व लोकांनी मला सांगितलं की भाऊ यावेळेस तुम्ही पण फॉर्म भरा. आणि ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरल्यानंतर सगळ्यांचे शुभेच्छाचे आले आणि पहिल्यांदाच आमच्या चेंबूर विधानसभेमध्ये जवळजवळ दलित वोटिंग जास्ती प्रमाणात आहे आणि दलित वोटिंग असल्यामुळे ज्यावेळेस 3 वेळा जे प्रकरण घडलं की इथे आमचे चंद्रकांत हंडोरे साहेब उभे राहायचे, इथे मी उभा राहायचो, त्यांना 37, मला 36, 600, तर आमचे हे वोट डिवाईड व्हायचे. आता हे वोट डिवाईड झाल्यामुळे समोरचं 47लाच विन व्हायचं आणि त्यांची BJP आणि शिवसेना ह्यांची युतीमधून त्यांना 47 मिळायचे, पण माझे इंडिपेंडंट 36 होते.
जी
पण ह्यावेळेस चंद्रकांत हंडोरे साहेब नाही आहे, त्यामुळे ते वोट्स जे आहेत ते डिवाईड व्हायचा प्रश्न नाही आहेत. आणि त्यांची BJP वेगळी झाल्यामुळे तर BJPचे पहिलेच डिवाईड झाले, त्याच्यानंतर दुसरी शिवसेना पण तिकडे आली तर ते पण त्यांचे अजून डिवाईड होतील. म्हणजे त्यावेळेस जे घडायचं की आमचे वोट डिवाईड व्हायचे, आता त्यांचे वोट डिवाईड होतात, त्यामुळे ह्यावेळेस आपल्याला चांगली संधी आहे.
साहेब, आपण वोट डिव्हिजन विषयी बोललेला आहात. मागच्या वेळेस जे 36,000 आणि जे सेकंड कॅन्डिडेट होते चंद्रकांतजी हंडोरे 36.40 असं काहीतरी 400चं काहीतरी अंतर होतं. तर तुमच्या बऱ्याच अशा बैठका झाल्या महाआघाडीसोबत, चर्चा झाला, तरीसुद्धा त्यांनी एक वेगळा कॅन्डिडेट देण्याचा त्यांनी निर्धार केला आणि आपण स्वतः इंडिपेंडंट, आपण RPI एच्या चिन्हावर उभे राहिलात. यामागील चित्र नेमकं काय काय सांगाल सर?
आम्हाला आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवणं हे खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आंबेडकरी युवकांना सगळ्यांना एकत्र घेऊन आम्हाला लोकांना दाखवायचं आहे की आंबेडकरी ही जनता ह्यांनी एकदा निर्धार केला म्हणजे केला, मग समोरची कितीही मोठी पार्टी असो, कितीही काही असो, आम्ही आंबेडकरी आमचं रक्त जे आहे ते लढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे आणि आम्ही सर्व मुलांचं, यंग जनरेशनच्या लोकांचं सगळं असं म्हणणं होतं की भाऊ आता वेळ आलेली आहे, आपण लोकांना दाखवून देऊ की आंबेडकर चळवळ काय असते आणि आंबेडकरी विचाराची लोकं हे कुठे कमी पडणार नाही.
साहेब, आपण आंबेडकरी चळवळीतला एक प्रमुख असा चेहरा चेंबूर उपनगरात आपण प्रसिद्ध आहात. आज आपण युवकांविषयी बोललेला आहात. इथले जे प्रमुख मुद्दे ते नेमके कोणते, चेंबूरकरांसाठी आपण कोणकोणते जे विकास कामे, विकास योजना यांच्याविषयी आपण काय सांगाल सर?
चेंबूरमध्ये लहान लहान मुलं नशेचं प्रमाण जास्ती झालेलं आहे, त्यामुळे चेंबूरमध्ये खूप कंप्लेंट्स असे आलेले आहेत की आपण आता त्यासाठी व्यसनमुक्त चेंबूर हे आपण करणार आहोत. दुसरी गोष्ट, चेंबूरमध्ये स्लम असल्या कारणामुळे, जास्ती प्रमाणात स्लम असल्या कारणामुळे लोकांच्या सुखसोयी, रस्ते आणि थोडा जरी पाऊस झाला तर गुडघे एवढं पाणी सगळं होतं, तो एक प्रश्न आहे. त्यामुळे तिकडचं डेव्हलपमेंट करून SRAच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करून आपण लोकांना चांगली घरं द्यायचं काम आपण करणार आहोत. तिसरा मुद्दा आहे की इथे शिवाजीनगर डम्पिंग यार्ड बाजूला आहे आणि तिकडे रात्री कचरा जाळतात, म्हणजे कचरा जाळल्यामुळे पोल्युशन संपूर्ण चेंबूर परिसरात येतं. सकाळी माणूस मॉर्निंग वॉकला फ्रेश एअर घेण्यासाठी जातो तर त्याला श्वास घ्यायला त्रास होतो. तर अशा पद्धतीचं तर आपल्याला चेंबूर प्रदूषणमुक्त आपण करणार आहोत. आणि बऱ्याचशा अशा समस्या आहेत त्या सगळ्या समस्या आपण सोडवणार आहोत.
साहेब, आपण व्यसनमुक्तीविषयी बोललेला आहात, आपण डम्पिंग यार्ड बाबतीत बोललेला आहात. मागील दोन टर्म 2014 and 19 Prakash Fatarpekar हे विजयी होताना आपल्याला दिसतात आहे. साहेब, आज जे प्रामुख्याने त्यांना आपण काउंटर कसे कराल, आपण जनतेला काय संदेश द्याल सर याविषयी, की जे आधीचे उमेदवार होते त्यांच्यापेक्षा काय वेगळे आपण घेऊन येतात आहे चेंबूरकरांसाठी?
पहिली गोष्ट म्हणजे मी आता जसजसं रॅलीमध्ये जातो आहे पण तिथून तसा प्रतिसाद येतोय की भाऊ, आम्ही 10 वर्ष आमदार निवडून दिल्यानंतर आजपर्यंत आमदार आमच्याकडे वळून सुद्धा बघितलं नाही आणि त्यामुळे आता आम्ही चेंबूरमध्ये बदल घडणार आहोत. तर ते खूप बऱ्याचशा ठिकाणी बदल होण्याची चान्सेस आहे. आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांनी हे केलं की चेंबूरमध्ये कुठलाच विकास झालेला नाही आहे, डेव्हलपमेंट झालेली नाही आहे. आणि आपण बघतो की सगळ्यांची मागणी एकच आहे की भाऊ तुम्ही उभे राहिले खूप चांगली गोष्ट आहे आणि ह्यावेळेस आम्ही बदल घडवून दाखवू तुम्हाला.
साहेब, आपण मृदुभाषी व्यक्तिमत्व अशी कुठेतरी आपली चेंबूरकरांच्या समक्ष अशी ओळख आहे. आपण एक वेगळ्या पद्धतीने चळवळ चालवणारे नेते अशी आपली ओळख आहे. रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली आपण अनेक वर्ष अशी कामं केली सर. आपण आठवले साहेबांचे अत्यंत विश्वासू व जवळचे नेते अशी आपली ओळख सुद्धा राहिलेली आहे. परंतु असे काय घडले सर की आपण वेगळे होण्याचा निर्णय घेतला आणि आपण त्यांच्यापासून फारकत घेतली, असं काय नेमकं झालेलं होतं सर?
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मी काही वेगळं झालो नाही. मी Republican Party of India A Ambedkar ह्या पक्षामध्ये तेव्हाही होतो आणि आजही आहे. आणि त्यांची BJPसोबत जाण्याची जी आंबेडकरी चळवळ कुठेतरी विद्रोही करण्याची गोष्ट होती, म्हणून त्यांची ती भूमिका वेगळी आहे आणि ही आमची भूमिका वेगळी आहे. आणि आमची भूमिका आंबेडकरी चळवळ कुठेतरी जिवंत ठेवण्याचं काम आम्ही करत आहोत आणि आमच्या पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण यंग जनरेशन, आंबेडकरी जनतेचे सर्व यंग जनरेशन आहे, सर्व मुलं सगळ्यांना एकत्र करून आंबेडकर चळवळ आम्ही जिवंत ठेवू.
जी साहेब. साहेब, आपण महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आपल्या पक्षाचे उमेदवार, कोणकोणत्या ठिकाणी आपले उमेदवार उभे आहेत आणि कसं आपलं त्याविषयी कशी वाटचाल आहे, कोणकोणते विधानसभा क्षेत्र आपण निवडलेले आहे, याविषयी आपण काय सांगाल सर?
महाराष्ट्रामध्ये सातारा झाले, कोल्हापूर झाले, असे बरेचसे ठिकाणी आहेत. आणि माझं आता लक्ष फक्त चेंबूरकडे आम्ही लावलेलं आहे त्यामुळे मी तिकडे अजून वेळ देऊ शकत नाही की तिकडच्याबद्दल मी जास्ती आता सांगू शकणार नाही. मला आता फक्त माझ्या इकडे चेंबूरमध्ये आम्हाला कसं जास्तीत जास्त ठिकाणी पोचायचं आहे आणि चेंबूरचा विजय करून घ्यायचा, चेंबूरच्या सीटचा, त्याच्याकडेच फक्त माझं जास्ती लक्ष लागेल.
जी साहेब, आपल्या चेंबूरमध्ये कष्टकरी अशी जनता आहे, अल्प आणि अत्यल्प असे इन्कम ग्रुप्स आहेत आणि आपण मध्यंतरी बघितलं होतं एक 4-5 दिवसापूर्वी महायुतीचे उमेदवार शिंदे गटाचे तुकाराम काते यांच्या साडी वाटपाचे कार्यक्रम झाले, ते भरपूर ते प्रकरण गाजलेलं आहे, बातम्यांमध्ये सुद्धा होतं. याविषयी आपण काय सांगाल सर? आचारसंहितेचा भंग सुद्धा तिथे झालेला होता.
नाही, मला कोणत्याही कॅन्डिडेटबद्दल काहीही सांगायचं नाही. ते त्यांचं काम करतात, मी माझं काम करतो.
पुढील प्रश्न साहेब, आपण आपल्या युवकांसाठी, चेंबूरकरांसाठी एक तळमळ अशी व्यक्त केलेली आहे. माझा पुढील प्रश्न आहे सर की व्यसनमुक्तीच्या व्यतिरिक्त आपल्या चेंबूरमध्ये एक बेरोजगारी सुद्धा वाढताना दिसते. जे सरकारी उपाययोजना आहेत ते कुठेतरी युवकांपर्यंत पोहोचत नाही, त्यांना नोकरीचा एक विषय खूप गंभीर असा प्रश्न आहे साहेब, याविषयी आपण काय सांगाल?
खरोखरच <clears throat> चेंबूरमध्ये बेरोजगारीचं प्रमाण जास्ती प्रमाणात आहे. आता BMCमध्ये पण भरपूर अशा जागा खाली आहेत, ते अजून भरल्या गेलेल्या नाही आहेत. पोलीस भरतीमध्ये पण जागा अशा आहेत, त्या अजून भरल्या गेलेल्या नाही आहेत. आम्ही ज्यावेळेस निवडून येऊ त्यावेळेस आम्ही जास्तीत जास्त मुलांना रोजगार मिळायला अशी आमची भूमिका असेल आणि जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळवून देऊ.
जरूर साहेब, आपण अमूल्य अशी वेळ पोलखोलला दिलेली आहे. आपल्याला ह्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you. Thanks.
नमस्कार.
जय हिंद.